नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या स्वातंत्र्य अमृत महोत्सवाची अमृतगाथा भाग 1 या कार्यक्रमात मी RJ Uddhav तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही ऐकत आहात रेडिओ MPSC गुरु. आजच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची अमृतगाथा भाग 1 यामध्ये आपण विविध ऐतिहासिक बाबींची माहिती जाणून घेणार आहोत. आत्ताच आपण देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतच आहोत. देश ज्या वळणावर उभा आहे त्याचा आकलन आणि परिणाम समजून घेणं हे तितकंच उचित ठरतं. 75 वर्षानंतर स्वातंत्र्यासोबत स्वीकारलेल्या मूल्यव्यवस्थेचं समोरचं आव्हान उभी असतात आणि समाज म्हणून आपण त्यांना कसा प्रतिसाद देतो यावर देशाची पुढची दिशा अवलंबून असते. कदाचित विकसित भारतासाठी नियतीशी सुधारित करार करण्याचीच ही वेळ आहे आणि आव्हान पेलत शताब्दीच्या वेळी विकसित देशांचं स्वप्न साकारायचं तर समान आकांक्षांनी आणि सर्व भेदांपलीकडे भारतीयत्वानं जोडलेलं लोक हेच आधारभूत घटक असतात. म्हणून 15 ऑगस्ट 2022 देशाच्या स्वातंत्र्य महोत्सवाचा साजरा करायचा क्षण आपण सर्वांनी अनुभवला आहे. याविषयीची अमृतगाथा आज आपण ऐकत आहोत. स्वातंत्र्याच्या पहिल्या दशकातील ठळक घटना म्हणजे राजघटनेची निर्मिती, देशाची रचना, व्यवस्थेचे स्वरूप आणि वाटचालीची दिशा त्यामुळे निश्चित झाली. पुढील प्रगतीचाही पाया रचला गेला. ते साल होतं 1947 ते 1960. बघूया आजच्या या स्वातंत्र्याची अमृतगाथा भाग 1 मधील 1947 ते 1960 मधील माहिती. नवस्वतंत्र देशाची पायाभरणी याच ठिकाणी सुरू झाली. ब्रिटिश साम्राज्याच्या मगरमिठीतून भारताने मोकळा श्वास घेतला तो 15 ऑगस्ट 1947 रोजी. स्वराज्यासाठीचा लढा यशस्वीरित्या संपल्याचा हा ऐतिहासिक क्षण होता. पण तिथूनच सुरू झाला तो सुस्वराज्यासाठीचा लढा. तोही सोपा नव्हता. सर्वच क्षेत्रांमध्ये पायाभरणीचे काम करायचं होतं. फाळणीच्या जखमा भळभळत होत्या. निर्वासितांचा लोंढा येतच होता. नव्याने निर्माण झालेले पाकिस्तान काश्मीरात कुरापती काढू लागलं होतं. त्यातच महात्मा गांधींच्या हत्येने पुन्हा काळोख पसरल्याचे वातावरण निर्माण झालं. अशा प्रतिकूल परिस्थितीत राष्ट्र उभारणीच्या पायाभूत कामाला हात घालताना हाती शिरदोरी होती ती स्वातंत्र्याची होती. पण त्याच वेळी चळवळीच्या काळातील सर्वव्यापी मंथनाची, परकीय राजवटीला दूर करणे हे या चळवळीचे एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं. पण त्याचवेळी नवभारतात उभारणी कोणत्या तत्वांच्या आधारे करायची, शासन व्यवस्थेचं स्वरूप, रचना कशी असावी, लोकांचे अधिकार काय असावे, समाजात कोणती मूल्ये प्रमाणभूत मानली जावी, अशा अनेक गोष्टींचा खल सतत शतकभर सुरू होता. आंतरराष्ट्रीय पातळीवर अलिप्ततेचे धोरण, व्यक्तीच्या प्रतिष्ठेची संकल्पना, सत्तेचे विकेंद्रीकरण, सामाजिक न्याय अशी अनेक मूल्ये या मंथनातून मिळत होती. त्यावेळी झालेल्या घुसळणीचे ठळक प्रतिबिंब भारतीय राज्यघटनेत पडलं होतं. सुरुवातीला आपण बघूया राज्यघटनेची निर्मिती. घटनेच्या निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अपार परिश्रम घेतला.
घटना समितीत झालेल्या प्रदीर्घ चर्चा, जगभरातील विविध राज्यघटनांचा अभ्यास, इतकंच काय भारतीय परिस्थिती लक्षात घेऊन त्यातल्या कोणत्या गोष्टी स्वीकारायचा याचा विचार, अशा सगळं प्रक्रियेतून निर्माण झालेली राज्यघटना भारतात अस्तित्वात आली आणि त्या आधारे निवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेसचे सरकार सत्तेवर आलं. पंतप्रधान या नात्याने सुकाणू हाती आले ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे. मात्र काँग्रेसपुरते मंत्रिमंडळ सीमित न ठेवता डॉक्टर बाबासाहेब, डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी अशा इतर पक्षांतील नेत्यांनीही समाविष्ट करण्यात आलं. नवभारताची उभारणी हा राष्ट्रीय प्रकल्प आहे याची जाणीव त्यातून व्यक्त झाली. अनेक संकटं ही समोर येऊन टाकली होती, तरी उत्कट ध्येयवाद आणि इच्छाशक्तीच्या जोरावर उमेदीने नवस्वतंत्र देशाची वाटचाल सुरू झाली. या वाटचालीचे सर्वात झळाळते वैशिष्ट्य म्हणजे लोकशाही. ती रुजवण्यात या प्राथमिक कालखंडात झालेल्या कामाचे योगदान लक्षणीय होते. शेजारी देशांच्या इतिहासावर नजर टाकली तर या बाबतीतील आपले यश डोळ्यात भरते. संरक्षण, परराष्ट्र धोरण आणि मुख्यतः अर्थकारण याकडे प्राधान्याने लक्ष द्यावे लागणार होते. संस्थानांचा प्रश्न होता. सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्यांच्या भारतीय संघ राज्यात विलिनीकरण करून घेण्याचे ऐतिहासिक कार्य केले. हैदराबादच्या निजामाने केलेला विरोध मोडून काढण्यात आला. काश्मीरचा प्रश्न मात्र सहजपणे सुटला तर नाहीच, उलट उत्तरोत्तर चिघळत गेला. यानंतर अर्थव्यवस्थेला जो आकार देण्यात आला त्याविषयीची माहिती आपण ऐकूया. एकीकडे ही आव्हाने असतानाच प्रमुख कसोटी होती ती अर्थव्यवस्थेला आकार देण्याची. त्यावेळी 35 कोटी लोकसंख्या, अन्न पुरवठा करायचा तर शेती उत्पादनाला चालना देणे आवश्यक होतं. जलसिंचनासाठी व्यवस्था करणं गरजेचं होतं. या आघाडीवर नेहरूंना कसे काम करावे लागले हे नरहर कुरुंदकर यांनी एका लेखात विस्ताराने मांडलं. ते येथे संक्षेपाने उद्धृत करणारे अप्रस्तुत ठरणार नाही. फाळणीमुळे देशातील 23% लोकसंख्या आणि 27% जमीन वेगळी झाली. ही इतकंच नव्हे तर आपण पाहतो पण देशातील 60% तेलबिया, 80% ताग, 80% कापूस आणि प्रचंड प्रमाणावर खनिज द्रव्ये आपल्याला गमवावी लागली. कालव्याखालील गमावलेल्या जमिनी 35%हून अधिक होत्या. नेहरूंनी धरणे बांधली, पोलाद, कोळसा, ॲल्युमिनियम यांच्या उत्पादनाला चालना दिली. सर्वच मागासलेल्या देशांप्रमाणे इथला भांडवलदार वर्ग कच्चा माल विकणारा आणि पक्का माल आयात करणारा दलाल वर्ग होता. मूलभूत उत्पादन क्षमता वाढवण्याचे कार्य करू शकत नव्हता. त्यामुळे शासन संस्थेलाच ती भूमिका बजावी लागणार हे ओळखून त्या क्षेत्रात सरकारने मध्यवर्ती वाटा उचलला. 1953 ते 55 या काळात रणगाडे, विमान आणि स्वयंचलित शस्त्रास्त्रांचे कारखाने सुरू झाले. ही पायाभरणीच जगात देशाला सन्मान मिळवून देण्यास आणि परकीय आक्रमणांना तोंड देण्यास उपयुक्त ठरली. नेहरूंवर पडखाऊ अशी टीका करणाऱ्यांनी हे पायाभूत काम लक्षात घ्यावे असे कुरुंदकर लक्षात आणून देतात. यानंतर भाषावार प्रांतरचना सुरू झाली. ती कशी ती ऐकूया.
निरसाक्षरता, दारिद्र्य, विषमता, कुपोषण, बालमृत्यू, बेरोजगारी अशा अनेक समस्यांशी या काळात झुंज सुरू झाली. सोव्हिएत प्रारूपाचा प्रभाव असल्याने नियोजन आयोगाची निर्मिती करण्यात आली. सत्तेचे विकेंद्रीकरण हा आदर्श ठेवण्यात आला. तरीही अनेकदा केंद्राचे अधिकार एकवटण्याचे प्रयत्न झाले. त्यामुळे विविध राज्यांतील प्रादेशिक अस्मिता ठळकपणे समोर येऊ लागल्या होत्या. विशेषतः विविध राज्यांतील भाषा या अस्मितेचा प्रमुख घटक होता. त्यातून झालेल्या चळवळीमुळे भाषावार प्रांतरचना करण्यात आली. 1956मध्ये त्यासंबंधीचा कायदा झाला. विज्ञानातील मूलभूत संशोधन संस्थांची उभारणी, त्याचबरोबर उच्च शिक्षण संस्थांची मुहूर्तमेढ अशा गोष्टी या पायाभरणीच्या कालखंडात झाल्या. या बळावर भारत देश पुढची आव्हाने पेलण्यात सज्ज झाला. याचप्रमाणे जर आपण घटनाक्रम बघितला तर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. 26 ऑक्टोबर 1947 रोजी काश्मीर संस्थान भारतात विलीन करण्याच्या सामीलनाम्यावर काश्मीरचे राजे हरिसिंग यांची स्वाक्षरी झाली. 30 डिसेंबर 1947 रोजी काश्मीर प्रश्न संयुक्त राष्ट्रसंघात दाखल झाला. जानेवारी 1948 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाकडून काश्मीरमध्ये युद्धबंदी झाली. 30 जानेवारी 1948मध्ये महात्मा गांधी यांची हत्या करण्यात आली. 21 जून 1948मध्ये चक्रवर्ती राजगोपालचारी पहिले गव्हर्नर जनरल म्हणून झाले. 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामच्या विळख्यातून मराठवाडा मुक्त झाला आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताची नवी राज्यघटना समितीकडून म्हणजेच घटना समितीकडून मंजूर झाली. 26 जानेवारी 1950ला राज्यघटना लागू करण्यात आली. भारतीय प्रजासत्ताक अस्तित्वात आले आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद पहिले राष्ट्रपती ठरले. 1951 रोजी भारतातील स्वतंत्र पहिली सार्वत्रिक निवडणूक घेण्यात आली. 10 मार्च 1954मध्ये पिंपरीमध्ये सार्वजनिक क्षेत्रातील पहिल्या औषध कारखान्यातील उत्पादन देखील सुरू झालं. 1951 साली पहिली पंचवार्षिक योजना लागू झाली. 18 एप्रिल 1955मध्ये बांडुंग येथे आफ्रो आशियाई देशांची शिखर परिषद झाली. 6 फेब्रुवारी 1956 रोजी संयुक्त महाराष्ट्राच्या समितीची स्थापना करण्यात आली आणि पुढे 21 नोव्हेंबर 1956 साली संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील आंदोलकांवर गोळीबार करण्यात आला. 1956मध्येच भाषावार प्रांतरचनेनुसार राज्य पुनर्रचना विधेयक संमत करण्यात आलं आणि 14 ऑक्टोबर 1956 रोजी धम्मचक्र प्रवर्तन लाखो अनुयायांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बौद्ध धर्मात प्रवेश करण्यात आला.
तर मित्रांनो, आपण आजच्या नवस्वतंत्र देशाची पायाभरणी म्हणजेच अमृतगाथा, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची अमृतगाथा भाग 1 यामध्ये आपण 1947 ते 1960 याविषयीची विशेष माहिती जाणून घेतली. यानंतर देखील आपण पुढील भागात 1961 ते 1970 सामाजिक अस्वस्थतेचे पर्व याविषयीची विशेष माहिती जाणून घेणार आहोत स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त अमृतगाथा भाग 2 यामध्ये. तेव्हा ऐकायला विसरू नका स्वातंत्र्याची अमृत महोत्सवाची विशेष अमृतगाथा भाग 2 हे सत्र ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Me RJ Uddhav तुम्हा सर्वांची रजा घेतो. तोपर्यंत असेच ऐकत राहा विविध कार्यक्रम. अधिक माहितीसाठी आमचं स्पेक्ट्रम अकॅडमीचं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला आमचे कार्यक्रम कसे वाटले याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर देऊ शकता. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880. धन्यवाद.